नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमच्यासोबत आहे इयत्ता 7वी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 14 मूलद्रव्ये संयुगे आणि मिश्रणे या पाठाचा स्वाध्याय घेऊन. प्रश्न क्रमांक 1, माझे सोबती कोण कोण आहेत? स्टेनलेस स्टील संमिश्र, चांदी धातू, भाजणीचे दळण मिश्रण, मीठ संयुग, कोळसा मूलद्रव्य, हायड्रोजन अधातू. प्रश्न क्रमांक 2, zinc, cadmium, xenon, bromine, tin, copper, iron, silicon, uranium, platinum या संज्ञांवरून मूलद्रव्यांची नावे लिहा. बघा, Zn zinc, Cd cadmium, Xe xenon, Br bromine, Ti titanium, Cu copper किंवा तांबे, Fe iron किंवा लोह, silicon Si, Ir iridium, Pt platinum. प्रश्न क्रमांक 3, पुढील संयुगांची रेणुसूत्रे काय आहेत? हायड्रोक्लोरिक आम्ल, सल्फ्युरिक आम्ल, सोडियम क्लोराईड, ग्लुकोज, मिथेन. तर बघा इथे हायड्रोक्लोरिक आम्ल HCl, sulphuric आम्ल H2SO4, sodium chloride NaCl, glucose C6H12O6, methane CH4. क्रमांक 4, शास्त्रीय कारणे लिहा. अप्रश्न, लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते. उत्तर, घुसळणे ही एक पदार्थ वेगळे करण्याची पद्धत असून ताकात लोण्याचे कण विखुरलेले असतात. घुसळण केल्याने केंद्र अपसारी बलाने ते एकत्र येऊन त्याचा एकच गोळा बनतो. लोणी ताकापासून वेगळे करण्यासाठी ताक घुसळले जाते. हा प्रश्न, रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते तेव्हा मिश्रण घटक पदार्थ कमी उंचीपर्यंतच चढलेले असतात. उत्तर, पदार्थाची वर चढणाऱ्या द्रावकातील विद्राव्यता आणि स्थिर असलेल्या गाळण कागदाला चिटकून राहण्याची त्याची क्षमता या दोन गुणधर्माचा वापर रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत केला जातो. पाणी हे द्रावक असल्याने ते जलद वेगाने वर चढते. पाण्यातील मिश्रणाचे घटक पदार्थ तितक्या वेगाने वर चढणार नाहीत, कारण ते गाळण कागदाला चिटकून राहतील. पाणी मात्र तसे करणार नाही. म्हणून रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते तेव्हा मिश्रणातील घटक पदार्थ कमी उंचीपर्यंत चढलेले असतात.
ई प्रश्न, उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते. उत्तर, पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून गुंडाळलेल्या ओल्या कापडातले पाणी उष्णतेने बाष्पात रूपांतरित होते. या बाष्पीभवनाच्या वेळी ते भांड्यातील उष्णता खेचून घेते. त्यावेळी भांड्यातील पाणी गार राहते. म्हणून उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते. प्रश्न क्रमांक 5, फरक स्पष्ट करा. अ प्रश्न, धातू आणि अधातू. पहिला आहे धातू. धातूंना चकाकी असते, अधातूंना चकाकी नसते. धातू वर्धनीय असतात, अधातू वर्धनीय नसतात. धातूंना तन्यता असते, अधातूंना तन्यता नसते. धातू उष्णता व विजेचे सुवाहक असतात, अधातू उष्णता व विजेचे दुर्वाहक असतात. सामान्य तापमानावर धातू स्थायू अवस्थेत असतात, अपवाद पारा. त्यानंतर सामान्य तापमानावर अधातू स्थायू किंवा वायू अवस्थेत असतात, अपवाद ब्रोमिन द्रव. सामान्यतः धातूंची घनता उच्च असते, उदाहरणार्थ सोने, चांदी, पारा. सामान्यतः अधातूंची घनता कमी असते, उदाहरणार्थ ऑक्सिजन, हायड्रोजन. आ आहे मिश्रणे आणि संयुगे. मिश्रणे आहे दोन किंवा अधिक पदार्थ कोणत्याही प्रमाणात मिसळले असता मिश्रण तयार होते. संयुगे दोन किंवा अधिक मूलद्रव्यांच्या वजनी प्रमाणात रासायनिक अभिक्रिया घडून संयुग तयार होते. मिश्रणातील घटक साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येतात. संयुगातील घटक मूलद्रव्ये साध्या भौतिक पद्धतीने वेगळी करता येत नाहीत. मिश्रणातील मूळ घटक पदार्थांचे गुणधर्म कायम राहतात, उदाहरणार्थ हवा, स्टील. त्यानंतर संयुगाचे गुणधर्म हे त्यातील घटक मूलद्रव्यांच्या गुणधर्मापेक्षा पूर्णपणे वेगळे असतात, उदाहरणार्थ मीठ, साखर, पाणी. ई प्रश्न, अणु आणि रेणू. अणु मूलद्रव्याचा सर्वात लहान कण ज्यात मूलद्रव्याचे सर्व गुणधर्म असतात त्याला अणु असे म्हणतात. रेणू. रेणू हा दोन किंवा अधिक अणूंपासून बनतो, त्याला स्वतःचे गुणधर्म असतात. अणूंचे विभाजन सहज शक्य नसते, त्याचे विभाजन केल्यास मूलद्रव्याचे गुणधर्म नाहीसे होतात. रेणू हा त्याच्या दोन किंवा अधिक अणूंमध्ये विभाजित करता येतो. उदाहरणार्थ पाण्याच्या रेणूपासून हायड्रोजन आणि ऑक्सिजन अणू तयार करता येतात. अणू एकत्र आल्यास रेणू बनतो, रेणू एकत्र आल्यास त्यापासून उत्पादन बनते.
ई प्रश्न, विलगीकरण व ऊर्ध्वपातन. विलगीकरण आहे एकमेकांत न विरघळणाऱ्या दोन द्रवांचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धत वापरतात. ऊर्ध्वपातन आहे द्रावणातून द्रव्य आणि द्रावक वेगळे करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धत वापरतात. या पद्धतीत उष्णता द्यावी लागत नाही. या पद्धतीत उष्णता द्यावी लागते. प्रश्न क्रमांक 6, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. अप्रश्न, मिश्रणातील विविध घटक साध्या पद्धतीने कसे वेगळे केले जातात? मिश्रणातील विविध घटक निवडणे, वेचणे, पाखडणे, गाळणे, चाळणे, चुंबन फिरवणे, संप्लवन इत्यादी पद्धतीने वेगळे केले जातात. द्रावणातील अविद्राव्य पदार्थ वेगळे करण्यासाठी गाळणे ही पद्धत उपयोगी आहे. मिश्रणातून कमी अधिक आकाराचे पदार्थ वेगळे करण्यासाठी चाळणे ही योग्य पद्धत आहे. वेचणे किंवा निवडणे या पद्धतीत मिश्रणातील नको असलेले पदार्थ उचलून बाहेर टाकले जातात. वजनाने हलके आणि मिश्रणातून काढून टाकायचे पदार्थ पाखडून वेगळे केले जातात. शेतात धान्य स्वच्छ करताना हीच पद्धत वापरतात. मिश्रणात जर लोखंडी वस्तूची भेसळ झाली असेल तर चुंबक फिरवून ते कण वेगळे केले जातात. उदाहरणार्थ, रव्यातील लोखंडी चुरा चुंबकाने वेगळा करता येतो. संप्लवन करून घन पदार्थ थेट वायुरूपात अवस्थांतरित करता येतो. उदाहरणार्थ, कापूर जर काही पदार्थात मिसळला गेला असेल तर तो संप्लवन करून वेगळा करता येतो. हा प्रश्न, आपण दैनंदिन वापरात कोणकोणती मूलद्रव्ये, धातू व अधातू, संयुगे, मिश्रणे वापरतो? धातू मूलद्रव्ये लोह, सोने, चांदी, तांबे. त्यानंतर अधातू मूलद्रव्य कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन. संयुगे साखर, मीठ, तेल. मिश्रणे आहेत साबण, संमिश्र, स्टील, पोलाद, दागिन्यातील सोने. ई प्रश्न, दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर कोठे व कशासाठी होतो? उत्तर, थेट अपकेंद्री पद्धतीचा वापर दैनंदिन जीवनात केला जात नाही. त्यासाठी आवश्यक असलेले उपकरण घरात नसते. अपकेंद्री पद्धतीचा वापर करून ठराविक आकाराचे कण वेगळे केले जातात. या तत्वावर आधारित पद्धत म्हणजे ताक करणे, परंतु ताक करताना अपकेंद्री उपकरण वापरले जात नाही. रवीचा वापर केला जातो. रवीने ताकातील लोण्याचे कण एकत्र केले जातात. त्यात लोण्याचे कण केंद्र अपसारी बलाने वेगळे करून बाजूला जमा होतात.
प्रश्न, ऊर्ध्वपातन व विलगीकरण पद्धतीचा उपयोग कोठे होतो आणि का? उत्तर, अशुद्ध द्रवपदार्थ शुद्ध करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धती वापरली जाते. तसेच द्रावणामधून द्रावक आणि द्राव्य यांना वेगळे करण्यासाठी देखील ऊर्ध्वपातन करतात. या पद्धतीने समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी तयार केले जाते. एकमेकांत न विरघळणाऱ्या दोन द्रवांचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धती वापरतात. या पद्धतीने निरनिराळी रासायनिक द्रावणे वेगळी केली जातात. उदाहरणार्थ केरोसिन व पाणी यांचे मिश्रण याच पद्धतीने विलग करता येते. प्रश्न, ऊर्ध्वपातन व विलगीकरण पद्धत वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, ऊर्ध्वपातन पद्धतीत सर्व उपकरणे व्यवस्थित मांडली पाहिजेत. संगणनी नलिका योग्य रीतीने थंड राहिली पाहिजे. चंबूला उष्णता देताना ठराविक तापमानाचे नियंत्रण केले पाहिजे. विलगीकरण पद्धतीमध्ये तोटी व्यवस्थित बंद ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळा ही तोटी सैल झाल्यामुळे त्यातून द्रव खाली गळू लागतात. तसेच वेगळे झालेले द्रव तोटीतून बाहेर काढताना अतिशय काटेकोरपणे तोटी उघड बंद करता आली पाहिजे. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.